नाही, छान केलं दोघांनी, काम खूप छान केलेलं आहे आणि उत्सुक आहे सिनेमा बघण्यासाठी.
ओके.
अं, ती छान काम करणारच, कारण ती जनरलीच तशी खूप कलरफुल आणि तिच्यासारखंच आहे कॅरेक्टर.
योगेशजी, ताईंना बसव तुमच्या इथे, नंतर पाठवू.
जसं तू बोललास चिडचिडी वगैरे, It is apt.
जाऊ दे वर.
आणि पण अं, <laughs> आता ती मोठी झाली, त्यावेळेला तर तशीच होती,
त्यांच्या स्कूटीवर सहाव्यात.
अच्छा.
पण <laughs> पण तिने छान केलंय, मला आवडलं. मला अं, पहिल्यांदा मी तिला मोठ्या पडद्यावरती बघितलं आज, त्यामुळे उत्सुक आहे एक मार्चसाठी मी खूप.
ओ my God, wow. आणि मॅम तुम्ही काय सांगाल? एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. प्लीज सांगा कसं वाटलं लेकीला मोठ्या स्क्रीनवरती बघून?
सगळ्यांना मनापासून नमस्कार. अ, मला नाही <laughs> ॲक्च्युली भावनाच काही व्यक्त नाही करता येत. मी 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 खुश आहे आणि अ, खूप छान वाटतंय. मला अभिनयाचाही पहिला दिवस आठवला. आता आज तिचा हा पहिला दिवस आहे, आज ट्रेलर लॉन्च आहे आणि अ, अ, छान वाटलं मला. एक तर स्वानंदी अ, ती चांगली ॲक्ट्रेस आहे हे मला नक्कीच माहिती आहे पहिल्यापासूनच, कारण तिच्यामध्ये ते आहे कुठेतरी आणि ते तिलाच माहिती नव्हतं एका क्षणी की असं तिला वाटायचं की मी नाही करू शकत, मला हे नाही करायचं, तू आणि दादा करतोयस ना ते ठीक आहे, पण मला, अ, मी माझं दुसरं काहीतरी बघेन.
यस.
पण असं करता करता न तिला, अ, योगेशनी विचारलं, पहिला तिची प-, पहिली फिल्म आली होती रिस्पेक्ट, त्याच्यानंतर आता ही दुसरी फिल्म थिएटरला रिलीज होते आहे आणि, अ, ती म्हणाली मी काय करू? मी म्हटलं तू कर, तू, अ, बघ करून, नाही वा-, नाही आवडलं तर सोडून दे, पण एखाद्या वेळेला करायला काय हरकत आहे, तुझ्या आपल्या रक्तामध्ये आहे ते. कारण माझ्या, अ, कडून ही पाचवी जनरेशन आहे, अ, बेर्डेंची मुलगी, मुलगा, असं सगळं ते असल्यामुळे, एक वलय असल्यामुळे मी म्हटलं तू करून बघ, नाही वाटलं तर तू सोडून दे. पण मग योगेशने विचारलं, आणखीन, अ, सुमेध होता तिच्या अपोजिट, तर मी म्हटलं की टीम चांगली आहे, सुरेखा आहे, विद्याधर जोशी आहेत, तर करायला काही हरकत नाही. आणि तिचा मी, अ, व-, हा परफॉर्मन्स पाहिला आहे, फार दोघांची केमिस्ट्री अत्यंत उत्तम आहे, ते दोघे उत्तम मित्रही आहेत आणि ती केमिस्ट्री त्यांची, अ, पडद्यावरही बघायला मिळते. आणि, अ, माझ्याकडून सगळ्या पूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा, अ, स्वानंदीलाही शु-, शुभेच्छा माझ्याकडून. आज खरं तर मला जमणार नव्हतं कारण खूप कामं आहेत, खूप गोष्टी चालू आहेत माझ्या. अ, मी आज, अ, भारतीय जनता पार्टी सांस्कृतिक प्रकोष्ठचे प्रदेशाध्यक्ष असल्यामुळे मला माझ्या बऱ्याच जबाबदाऱ्या आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते टाकलेल्या आहेत, त्यामुळे आज जायचं की नाही, अ, आता महाराष्ट्र स्टेट अवॉर्ड्स पण आहेत आज, आता संध्याकाळी सुरू आहेत, त्यामुळे तिथेही जायचं आहे. त्यामुळे मी म्हटलं जमेल की नाही स्वानंदी, प्लीज सॉरी, मला माफ कर. पण माझं आणखीन माझे बिझनेस पार्टनर अमर गवळी, आमचं दोघांचं ठरलं की आपण काही ना करून जायचंच आहे, मग पुढचं बघू कसं करायचं. सो माझ्याकडून पुन्हा एकदा खूप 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 शुभेच्छा.
ग्रेट. एकदा जोरदार टाळ्या प्रिया मॅम साठी झाल्या पाहिजे पुन्हा एकदा.
अभिनय, तू असे टिप्स वगैरे देतो का स्वानंदीला अं, अभिनयाबद्दलच्या?
अहो, माझं मला आता जमायला लागलं, त्यात मी तिला काय टिप्स देणार?
ओके.
ते म्हणले, टिप्स देऊ दे- देता का तुम्ही?
मी असं विचारलंय.
म्हटलं, माझं मला आता जमतंय, मी इकडे शिव्या खाऊन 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 झालंय, ते मी काय तिला टिप्स देणार? पण मला मला प्रामाणिकपणे असं वाटतं की अ, कोणालाही फार फार अ, तिला तर मला तसं करायचं नव्हतं की फार टिप्स द्या, फार शिकवायला जा.
हम्म.
प्रत्येक आर्टिस्टला स्वतःची वाट स्वतःहून मिळाली तर ती त्यासाठी सगळ्यात कन्व्हिनियंट गोष्ट असते. तो तितकाच नॅचरली.
वाव, ग्रेट.
मी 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 तसे ब- काय म्हणतो, ती तशी फार ब- नॅ- तिचा नॅचरलपणा आणि तिचा रॉनेस या सिनेमासाठी खूप आवश्यक होता, तो दिसून येतोय. दोघांची केमिस्ट्री खूप छान दिसते. सो I think तिथेच ती जिंकली. तिला माझ्या टिप्सची काही गरज नाहीये शक्यता आत्ता तरी, आणि पुढेही नसेल याची खात्री आहे मला.
वाव.
तिच्याच टिप्सची मला गरज लागेल पुढे जाऊन असं मला वाटतं.
वाव. हो.
माझं आता नीट बोलून झालेलं आहे, आता मला परत बोलू नको.
आता.